अगदी दोन बोटांनीही तुटतील असे खुसखुशीत आपले हे शंकरपाळे बनवून तयार झालेले. बघू शकता मस्त असे बिस्किटासारखा कलर आणि एकदम कुरकुरीत हे शंकरपाळे बनवून आपले तयार झालेत. आता वजनी माप जर म्हटलं तर अर्धा किलो मैदाचा आपण हा शंकरपाळा बनवणार आहोत, पण मी प्रमाण सगळं तुम्हाला वाटीनेच दाखवणार आहे. आता वाटीचे प्रमाण म्हटलं तर तीन वाट्या आपण मैदा घेतलेला आहे. आता तीन वाट्या म मैदा आपण मस्त चाळणीमध्ये टाकून याला चाळून घेऊया. चाळल्यानंतर जो काही कचरा असेल किंवा काही डस्ट वगैरे जे काही घाण असेल ती निघेल. आणि मैदा जर असा चाळून घेतला तर लेयर्स पळायला पण आपल्याला मदत होते. शंकरपाळा असा खुसखुशीत बनून तयार होतो. आता मैदा चाळून झालेला आहे. चिमूटभर आपण मीठ घातलं आणि त्याच वाटीने मी मोजून अर्धी वाटी कडकडीत तुपाचा वापर करते. हवं तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. तूप टाकून आता आपण सगळं असं मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून सगळ्या मैद्याला हा तूप लागेल. आणि आपण म्हणतो की मोहन द्यायचं, तर मी तुपाचेच मोहन दिलेलं आहे. बघू शकता कडकडीत गरम तूप आपण त्याच्यात वतलं. आता याला मिक्स करून घेऊया. तुपाला पूर्ण मैदा लागायला पाहिजे आणि मैद्याला पूर्ण तूप लागायला पाहिजे, असं आपल्याला हे पूर्ण मिश्रण मिक्स करायचे. आता हाताला सोसत असेल तर हाताने मिक्स करा. आता सगळं आपण एकत्र करून घेणार आहोत. बघा या पद्धतीने आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मैदाची अशी मुठ्ठी पण वाढली जाते. आता आपलं हे मोहन लागून तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाऊण वाटी मी साखरचा वापर करते. साखरचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण तीन वाटी मैद्यासाठी पाऊण वाटी साखर आणि पाऊण वाटी पाणी त्याच वाटीने मी मोजून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती याला गरम करून घेऊया. साखर विरघळेपर्यंतच आपल्याला गरम करायचे, याच्या काही आपल्याला पाक वगैरे काही बनवायची गरज नाही. फक्त साखर विरघळेल तितपत आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचे. जर तुम्हाला दूध असेल टाकायचं तर तुम्ही दूधही टाकू शकता, पण दूध टाकल्याने जास्त वेळेस आपण शंकरपाळे स्टोअर करून ठेवू शकत नाही. दूध टाकल्याने खवसर असा वास यायला लागतो आणि शंकरपाळ्यांचाही टेस्ट बिघडतो. आता मस्त साखर आपली विरघळून तयार झाली. जे साखरेचे पाणी होतं ते पूर्णतः आपण गरम नाही तर पूर्ण गार केल्यानंतर आपण त्याचा वापर करणार आहोत. आता हे पाणी पूर्ण गार झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हा मस्त असा घट्टसर गोळा मळून तयार करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, पाणीचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं.
पण आपण जर तीन वाटी मैदा घेतला तर पाऊण वाटी पाणी आणि पाऊण वाटी साखर हे मैद्यासाठी पुरेसं असतं असं मला वाटतं. आता मी थोडं थोडं पाणी टाकून मस्त असा घट्टसर गोळा मस्त असा तयार करून घेतलेला आहे. आणि गोळा आपल्याला जास्त पातळही नाही बनवायचा आहे, कारण जर जास्त पातळ आपण हा गोळा बनवून तयार केला तर शंकरपाळे असे चिवट बनतात. बघू शकता पाऊण वाटी साखर आणि पाऊण वाटी पाणीमधनं माझं एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता आपला गोळा मस्त असा घट्टसर मळून तयार झालेला आहे. आता याला आपण दहा मिनिटासाठी एका झाकणखाली झाकून याला दहा मिनिटासाठी एका साईडला ठेवून देऊया. दहा मिनिटं झालेले आहेत, गोळा पहिलेपेक्षा थोडा अजून घट्ट झाला आहे. आता याला परत आपण मळून घेऊया थोडंसं. मळल्यानंतर मस्त असा गोळा आपण तीन भागामध्ये डिवाइड करूया. चपातीपेक्षा थोडे मोठे आपल्याला हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. बघा किती मस्त आपला हा गोळा असा मळून तयार झालेला आहे. आता याचे आपण मस्त असे गोळे बनवून घेऊया. चला तर मग आता आपण शंकरपाळे लाटून घेऊया. आता मी पोळीपेक्षा थोडा मोठा गोळा घेतलेला आहे, त्याला असं मस्त सेट करून घेऊया आणि चपाती लाटून घेऊया शंकरपाळ्याची. आपण नेहमीप्रमाणे शंकरपाळा बनवतो तर काही वेळेस शंकरपाळा असा कडक होतो किंवा असा खुसखुशीत होत नाही आणि टंब फुगत नाही. तर त्याचकरिता मी आज तुम्हाला एकदम अशी नवीन आणि युनिक ट्रिक सांगणार आहे. चपाती लाटल्यानंतर त्या चपातीला असं फोल्ड करायची, त्यावर परत आपण जसं बट्टी वगैरे बनवतो त्या पद्धतीने असं लेयर्स येतील खूप साऱ्या, त्याकरिता आपण ही ट्रिक वापरलेली. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण ही ट्रिक वापरून एकदा तरी या प्रमाणे शंकरपाळे बनवून बघा. अगदी मस्त असे खुसखुशीत शंकरपाळे आपले बनवून तयार होतात. चला तर मग आता आपण पोळीला लाटवायची सुरुवात करूया. आता आपण ही पोळी लाटून घेऊया. जर तुम्ही या पद्धतीने शंकरपाळे बनवणार तर गॅरंटी दे देते अगदी खुसखुशीत आणि बिस्किटापेक्षाही मऊसर शंकरपाळे तुमचे बनवून तयार होणार आहेत. आता आपली पोळी लाटून तयार झालेली. जेव्हा आपण शंकरपाळ्याची पोळी लाटतो हे पीठ घट्टसर असल्यामुळे आजूबाजूला असे कट पडतात, तेने ते कट आपल्याला काही कामाचे नसतात, म्हणून आपण ते कट आजूबाजूचे कट करून चौरस आकाराने ही पोळी आपण कट करून घेतलेली आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे तितपत आपल्याला ही जाड ही पोळी ठेवायची. आता कटरने आपण मस्त असे चौकोन आकाराचे शंकरपाळे कट करून घेणार आहोत.
जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला थोडाही जरी हा व्हिडिओ आवडला तर एक व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही ही रेसिपी कुठून पाहत आहेत हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता बघू शकता आपण मस्त असा चौरस आकाराने आपण हे शंकरपाळे कट करून घेणार आहोत. आणि शंकरपाळ्यांमध्ये खूप साऱ्या गोष्टी आपल्याला आढळतात की आपण जास्त घट्टसर पीठ मळलं किंवा पातळ पीठ मळलं तर शंकरपाळे चिवट होतात किंवा जास्त तेल पितात. हे या पद्धतीने जर तुम्ही शंकरपाळे एक वेळेस बनवले तर मी गॅरंटी देते कधीच तुमच्या शंकरपाळा विघळणार नाही. आता मी तेल मस्त असं तापवायला ठेवलं होतं. तेलमध्ये आपण हे शंकरपाळे टाकत असताना गॅस अगदी फुलही नका ठेवू, मीडियम साईजवरती गॅस ठेवा आणि मस्त असं गोल्डन होईपर्यंत आपल्याला शंकरपाळे तळून घ्यायचेत आणि थोडे भुरसट कलर येईपर्यंतच आपल्याला शंकरपाळे तळायचेत, कारण की तेलाच्या बाहेर काढल्यानंतरही याची कुकिंग प्रोसेस चालू असते हे लक्षात ठेवा. आता बघू शकता मस्त आपला भुरसट कलर आलेला आहे शंकरपाळ्याला आणि कलर तर अगदी मस्त झालेला आहे आणि खुसखुशीत हे शंकरपाळे बनून तयार होणार आहेत हे मी गॅरंटी देते. आता मस्त तांबूस रंग आलेल्यावरती आपण हे शंकरपाळे काढून घेणार आहोत, कारण बाहेर काढल्यानंतर पण कुकिंग प्रोसेस चालूच असते हे मी तुम्हाला आधी पण सांगितलं. बघू शकता तुम्ही किती मस्त आपल्या शंकरपाळ्यांना कलर आलेला आहे आणि टंब फुगलेले शंकरपाळे तुम्हाला दिसताही आहेत व्हिडिओमध्ये. तर चला मग आपण दुसरी ही बॅच आणि तिसरी ही बॅच याच पद्धतीने तळून घेतलेली आहे. बघू शकता किती मस्त असे टंब आपले शंकरपाळे बनवून झालेले आहेत आणि तोंडात जाताच हे शंकरपाळे दात न लावता विरघळतील याची मात्र मी खात्री घेते. अगदी मस्त असे तोंडात टाकतात आणि दोन बोटात घेतात तुटणारे हे शंकरपाळे बनवून झालेले आहेत. कसे वाटले तुम्हाला रेसिपी मला नक्की सांगा आणि इथपर्यंत रेसिपी पाहण्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद.